महिला T20 worldcup 2024साठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. संघाची कमान अनुभवी खेळाडू हरमनप्रीत कौरकडे देण्यात आली असून टीम इंडियामध्ये अनुभवी खेळाडूंसोबतच युवा खेळाडूंचाही समावेश करण्यात आला आहे. त्यांना देखील संधी देण्यात आली आहे. स्मृती मानधना आणि शफाली वर्मा यांचा टीम इंडियामध्ये समावेश करण्यात आला आहे. महिला T20 worldcup 2024चा थरार येत्या 3 ऑक्टोबरपासून रंगणार आहे. भारताचा पहिला सामना न्यूझीलंडच्या महिला संघाशी होणार आहे. हा सामना 4 ऑक्टोबरला होईल. ही स्पर्धा UAE मध्ये आयोजित केली जाणार आहे. भारताने हरमनप्रीत कौरकडे कर्णधारपद सोपवलंय. टीम इंडियाने स्मृती मानधना, शफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा यांना संधी दिली आहे. त्यांच्यासोबतच जेमिमाह रॉड्रिग्स, रिचा घोष आणि यष्टिका भाटिया यांनाही संधी मिळाली आहे. पूजा वस्त्राकर, रेणुका सिंग, हेमलता शोभना आणि राधा यादव यांनाही संधी देण्यात आली आहे. भारताचा या स्पर्धेतील पहिला सामना न्यूझीलंडशी होणार आहे. हा सामना दुबईत होईल. टीम इंडिया एकूण 4 गट सामने खेळणार आहे. यातील 3 सामने दुबईत तर एक सामना शारजामध्ये खेळला जाईल. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. टीम इंडिया 6 ऑक्टोबरला पाकिस्तान विरुद्ध मैदानात उतरेल. हा सामना दुबईत होईल. टीम इंडियाचा शेवटचा गट सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे, जो 13 ऑक्टोबर रोजी शारजा येथे खेळवला जाईल आणि याआधी श्रीलंकेविरुद्ध सामना होईल. हा सामना 9 ऑक्टोबर रोजी होणार आहे. भारतीय संघामध्ये कोणकोणत्या खेळाडूंचा समावेश आहे ते आता जाणून घेऊया. हरमनप्रीत कौर कर्णधार, स्मृती मंधाना उपकर्णधार, शफाली वर्मा, दीप्ती शर्मा, Jemimah Rodrigues, Richa Ghosh wicketkeeper, Yastika Bhatia wicketkeeper, Pooja Vastrakar, Arundhati Reddy, Renuka Singh Thakur, Dayalan Hemalatha, Asha Shobhana, Radha Yadav, Shreyanka Patil, Sajana Sajeevan यासोबतच राखीव खेळाडूमध्ये उमा छेत्री, तनुजा कंवर आणि सायमा ठाकूर.